ओबीसी आरक्षण लढ्याचे नेते लक्ष्मण हाके यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल कथितरित्या खालच्या पातळीचं वक्तव्य केल्यामुळे शिर्डी विधानसभा मतदारसंघात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. विखे पाटील यांच्या समर्थकांनी हाके यांच्या वक्तव्याचा जोरदार निषेध करत त्यांच्याविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. शिर्डीनजीक सावळी विहीर या विखे पाटलांच्या मतदारसंघात हे निषेध आंदोलन करण्यात आलं असून विखे पाटील समर्थकांनी लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. निषेधादरम्यान संतप्त कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या फोटोला जोडे मारले आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. या निषेधाचे वैशिष्ट्य म्हणजे कार्यकर्त्यांनी कुत्र्याच्या गळ्यात हाके यांचा फोटो अडकवून आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे यांनी आणि ग्रामस्थांनी आपली तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. विखे पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीचं वक्तव्य करणं हे अत्यंत निंदनीय आहे. ओबीसी आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर बोलताना लक्ष्मण हाके यांनी मर्यादा पाळायला हवी होती. विखे पाटलांवर केलेले वक्तव्य आम्ही कदापि सहन करणार नाही, असं जपे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज काल लक्ष्मण हाके ही पिसावळ आदरणीय विठ्ठल भगवंतासारखे असणारे नामदार साहेबांबद्दल जे त्यांनी अर्वाच्य भाषेत भाष बोलला त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी गावातले सगळे कार्यकर्ते जमलेलो आहोत. या महाराष्ट्रामध्ये विखे कुटुंबाचं नावलौकिक आहे. आम्ही आमच्या आईवडिलांनंतर त्यांनाच विठ्ठल रुक्माई मानतो. अशा या देवासारख्या माणसाला या लक्ष्मण हाकेसारख्या पिलावळाने बोलणं हे शोभत नाही. हा कुठला काय, याची काय अवकात आहे हे सगळ्या महा उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या ओबीसीचे नेते असतील, समजा उद्या छगन भुजबळ साहेब आहेत, गेले कैक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, ते समाजाबद्दल बोलतात, मराठी समाजाबद्दल. त्यांनी मंत्रिपदाचा आधी राजीनामा द्यावा आणि मग समाजाबद्दल कळवळा दाखवा. तसंच आपले हे काँग्रेसचे वडेट्टीवार यांना पण माझी स असं सांगणं आहे का विरोधी पक्ष नेत्याचा राजीनामा देऊन टाका तुम्ही आणि मग बोला. हा लक्ष्मण हाके हा कोणी सोडलेला आहे हे पण आम्हाला कळतं. आम्हाला एवढंच सांगायचं, आमचे देव विठ नामदार राधाकृष्ण विखे पाटील आमच्यासाठी देव आहेत आणि ते काही एका समाजाचे नाही, ते बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याबद्दल हे बोलणं हे महाराष्ट्राला आणि मराठी संस्कृतीला, सगळ्या समाजाच्या संस्कृतीला शोभा देत नाही. मी यामुळं त्या लक्ष्मण हाकेचा जाहीर निषेध करतो आणि त्याला माझा असं चॅलेंज करतो, त्याला त्यांनी सावळेर गावामध्ये पाय ठेवून दाखवा, त्याचे टंगडे तोडून टाकू आम्ही.
दरम्यान आणखी ग्रामस्थांनी यावेळी निषेध व्यक्त केला.
नेतृत्व नामनीय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल कुठंतरी पाळलेल्या कुत्र्यासारखं जो लक्ष्मण हाके काल भुकला, अपशब्द वापरले, त्याचा आम्ही सावळीरच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि त्याची लायकीसुद्धा नसताना त्यांनी जे घाण शब्द वापरले, कारण अहिल्यानगरमध्ये कोणाला किंमत आहे हे तू सावळीरला येत मग तुला कळेल, असं या ठिकाणी मी त्याला जाहीर आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा मी जाहीर निषेध करतो. एक मराठा
लाख मराठा.
गणे
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
काल एक वाचाळवीर आणि एक पिसाळलेला कुत्रा लक्ष्मण हा- हाके हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील जे मराठ्याचे नव्हे ते महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यांच्यावर एक खालच्या पातळीचं त्यांनी वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी प्रथम सर्व मराठा समाज तसेच स सकल मराठा समाज राहता तालुका यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. कारण विखे पाटलावर बोलण्याची लक्ष्मण हाके याची लायकी नाही. त्यांनी सांगितलं नगर जिल्हा सोडून विखे पाटलांची ताकद नाही. तुला जर विखे पाटलांची ताकदच बघायची असेल तू एकदा नगर जिल्ह्यात येऊन बघ, तुला आम्ही दाखवतो काय करायचं ते.
तुझ्या गावात दाखवतो.
आणि त्यानंतर तू नगर जिल्ह्यात पाय ठेवल्यावर तुला कळल की विखे पाटलांची ताकद काय. सकल मराठा समाज हा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभा आहे, कारण त्यांनी मराठा समाजासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. तू एका समाजावर नव्हे तर एका एका व्यक्तीवर, एका महान अशा व्यक्तीवर तू खालच्या पातळीवर टीका केलेली, याचे भविष्यात परिणाम या हाकेला आम्ही दाखवून देणार आहोत. त्याला आमचं खुलं आव्हान आहे, तू जर समजतो ना विखे विखे पाटलांची या ठिकाणी ताकद ताकद बघायची असेल तर तू एकदा राहता तालुक्यात ये, एकदा नगर जिल्ह्यात ये, मग या सावळी गावातून तुला सुरुवात करू आम्ही की लक्ष्मण हाके तुझी लायकी काय. तुझं जर डिपॉझिट जप्त नाही, तुला अडीचशे मतं पडणार एवढी सुद्धा तुझी लायकी नाही. तू एका एका महान व्यक्तीला एका शिंगावर घेण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्यांच्या नादी लागू नको. तुझ्यासारखे पिसाळलेले कुत्रे ते राधाकृष्ण विखे पाटलांच्या रोज आजूबाजूला फिरत असतात, परंतु त्यांचं कुठल्याही प्रकारची काही वागणं करू शकत नाही. तुला आमचं खुलं आव्हान आहे की विखे पाटलांची ताकद जर बघायची असेल तर राहता तालुक्यात येऊन बघ, आणि नाही तर या ठिकाणी तुला आमच्या सर्व मराठा समाजाच्या वतीने एक खुलं आव्हान आहे. त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटलावर यांच्यावर कुणी जर बोललं तर याची तशाच तसे उत्तर या पुढील काळात आम्ही देऊ.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे एक मोठे नेते आणि या भागातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप पसरलाय. या निषेधामुळे विखे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्यातील राजकीय संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता असून या घटनेमुळे शिर्डी मतदारसंघातील राजकीय वातावरण अधिक तापलं आहे. येस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.